नमस्कार मित्र हो, लोकसभा निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत. निकाल लागल्यानंतर जे 400 पारचे नारे लावलेले होते ते 400 पारचे नारे तर कुठेतरी विरून गेलेले आहेत. परंतु सगळ्यांना असा प्रश्न पडलेला आहे की भारतामध्ये इंडिया आघाडीला आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला जी मतं पडली ती एवढी सगळी मतं कशी पडली किंवा एवढे त्यांचे उमेदवार कसे निवडून आले. आणि आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब म्हटले आणि बऱ्याच लोकांनी सांगितलं की शिवसेनेकडे मुस्लिमांची मतं गेली किंवा दलितांनी मतं दिली, हे जे काही सगळं आहे याच्या पाठीमागं नेमकं काय कारण आहे किंवा हे खरोखर सत्य आहे का, याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जॉली LLB नावाचा एक सिनेमा येऊन गेलेला होता. त्या सिनेमामध्ये जो सुंदरलाल त्रिपाठी नावाचा जो एक जज असतो, तो जज त्यांनी न्यायदान केल्यानंतर त्यांनी जे एक छोटंसं भाषण आहे त्या भाषणामध्ये फार महत्वाची गोष्ट तो सांगतो. काय सांगतो तो? तो म्हणतो की ज्या वेळेला तुम्हाला तुमच्या देशामध्ये असणाऱ्या सरकारकडून उपेक्षा होते, तुमच्या सरकारकडून अपेक्षा भंग होतो किंवा ह्या यंत्रणेकडून अपेक्षा भंग होतो आणि तुम्हाला कुठंच मार्ग दिसत नाही किंवा तुमचा कोणाशी तंटा होतो, त्यावेळेला तुम्ही समोरच्या माणसाला काय सांगता? I will see you in the court of law. मी तुला कोर्टामध्ये बघून घेईन. सामान्य माणसाचा शेवटचा आधार काय असतो तर ते कोर्ट असतं. मग हे कोर्ट आहे, ही प्रशासकीय यंत्रणा आहे किंवा सरकार म्हणून जे संसदेमध्ये बसलेलं आहे, जे तुम्ही निवडून देता, हे सगळं जे काही आहे हे मुळात कुठून आलेलं आहे? तर हे मुळात आलेलं आहे भारताच्या राज्यघटनेच्या चौकटीतून आलेलं आहे. आपल्याकडे संसदीय लोकशाही आहे. संसदीय लोकशाहीमध्ये आपण खासदार निवडून देतो. खासदारांची ज्या पक्षाची संख्या जास्त असेल त्यांचं सरकार येतं, मग तो पक्ष त्यांचा प्रमुख निवडतो, तो प्रमुख देशाचा पंतप्रधान होतो. मागची 10 वर्ष भारतामध्ये राज्यघटना अस्तित्वात आहे. आपल्याकडे असणारी जी राज्यघटना आहे ही 26 जानेवारी 1950 साली आपण प्रजासत्ताक देश झालो. प्रजासत्ताक देश याचाच अर्थ असा की या देशामध्ये लोकांचं राज्य आहे, प्रजेचं राज्य आहे. इथून सुरुवात केल्यानंतर मी तुम्हाला जे काही सांगतो आहे ते तुम्हाला व्यवस्थित कळेल. मागची 10 वर्ष त्याच्या आधी सातत्याने मुस्लिमांच्या विषयी द्वेषपूर्ण वक्तव्य करणं किंवा कुठल्या तरी कारणाने त्यांना उचकवण्याचा प्रयत्न करणं आणि अशांतता निर्माण होईल असे प्रयत्न करणं हे सातत्याने घडत होतं. परंतु त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा बदल जो झाला तो मागच्या 10 वर्षांमध्ये त्याला राजाश्रय मिळाला. ज्या वेळेला अशी कोणी द्वेषपूर्ण वक्तव्य करतं त्यावेळेला सरकारकडून त्याचे कान उपटण्याच्या ऐवजी त्याचा कानाडोळा केला जातो. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की द्वेषपूर्ण वक्तव्य करणाऱ्याला देशाचा सर्वोच्च माणूस जो आहे तो फॉलो करतो, ट्विटरवर फॉलो करतो, फेसबुकवर फॉलो करतो. हे अनेक लोकांनी बघितलेलं आहे, रवीश कुमारने त्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी सुरू असतानाच गोवंश हत्याबंदी कायदा आला. काही राज्यांमध्ये आहे, काही राज्यांमध्ये नाही. या कायद्याची पण गंमत फार मोठी आहे. हा कायदा सुद्धा फक्त राजकीय हत्यार अशाच पद्धतीने वापरला गेलेला आहे. याचं कारण ईशान्येकडच्या राज्यांमध्ये भाजपचेच मंत्री असं सांगतात की आम्ही तुम्हाला बीफची कमी पडू देणार नाही. केरळमध्येही त्यांचे मंत्री तेच सांगतात, गोव्यामध्येही त्यांचे मंत्री तेच सांगतात. मग गोव्यामध्ये जी गाय यम्मी असते ती महाराष्ट्रामध्ये मात्र ह्या लोकांची मम्मी कशी होते हे काही कोणाला कळत नाही. परंतु याच्या पाठीमागचा साधा आणि सोपा अर्थ असा आहे की गोवंश हत्याबंदी कायदा जो आहे हा केवळ आणि केवळ राजकीय हत्यार आहे. याच्यामुळे काय झालं की गोरक्षक नावाच्या झुंडी तयार झाले आणि ह्या झुंडींनी सातत्याने कुणाच्या तरी घरामध्ये, कुणाच्या तरी फ्रीजमध्ये, कुणाच्या तरी गाडीमध्ये गोमांस आहे किंवा गोवंशाचं मांस आहे, गाईचं नाही. गोमांस म्हणजे गाईचं मांस, गोवंशाचं म्हणजे गोऱ्याचं किंवा बैलाचं मांस असू शकतं. हे मांस आहे या नुसत्या संशयावरून माणसं दगडांनी ठेचून मारली. परंतु असा ज्या वेळेला झुंडबळी झाला त्यावेळेला त्या झुंडबळीचा तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यालाही झुंडीच्या बळी पडावं लागलं आणि त्या पोलीस तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याचाही खून झाला. हे सगळं होत असताना सरकारकडून जो कडक कारवाईची अपेक्षा होती ती कडक कारवाईची अपेक्षा सरकारकडून मागच्या 10 वर्षांमध्ये पूर्ण झालेली नाही. जी परिस्थिती ह्या गोवंश हत्याबंदी कायद्याची आहे तीच परिस्थिती नागरिकत्व कायद्याची. बाहेरच्या देशातल्या लोकांना नागरिकत्व देण्यासाठी मुस्लिम सोडून बाकीच्या सगळ्या लोकांना आम्ही नागरिकत्व देऊ, ह्या नियमाचा आधार किंवा ह्या नियमाचं लॉजिक अजूनपर्यंत कोणालाच कळालेलं नाही. मग ह्या प्रत्येक वेळेला सरकारचे कायदे, सरकारच्या धोरणं किंवा सरकारच्या मध्ये असणाऱ्या लोकांची वक्तव्य अशी होती की ही मुस्लिमांना जाणून बुजून तुम्ही दुय्यम आहात किंवा तुम्ही दुय्यम नागरिक आहात ही सांगणारी वक्तव्य होती.
अशा परिस्थितीमध्ये मागच्या 10 वर्षामध्ये आणि ज्या वेळेला कधी निवडणूक यायची, निवडणुकीमध्ये देशाचा सर्वोच्च प्रमुख जो आहे तो ह्या पद्धतीने मंदिर, मस्जिद, स्मशान, कब्रस्तान या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला बोलतो आणि मनमोहन सिंगांवर असा आरोप करतो की त्यांनी देशातल्या साधन संपत्तीवर अल्पसंख्याकांचा म्हणजे मुस्लिमांचा पहिला हक्क आहे असं विधान केलं होतं, जे दादांत खोटं आहे असं विधान करतो, त्यावेळेला देशातल्या मुस्लिमांना असुरक्षित वाटणं साहजिकच आहे. आणि मी तुम्हाला भारताची राज्यघटना अस्तित्वात आहे हे अशासाठी सांगितलं की भारताची आज अजूनही अस्तित्वात असणारी राज्यघटना आपल्याला असं सांगते की ह्या देशामध्ये देशाचं सरकार, देशाचं मंत्रिमंडळ, देशाची प्रशासकीय यंत्रणा कुठल्याही माणसाबरोबर धार्मिक किंवा वांशिक किंवा रंगावरून कुठलाही भेदभाव करणार नाही. ही तुमची राज्यघटना सांगत असताना दुसऱ्या बाजूला तुम्ही मात्र सरकारचे प्रमुख म्हणून त्या राज्यघटनेची जी उद्दिष्ट आहेत त्यालाच तुम्ही हरताळ फासता. मग अशा वेळेला त्या लोकांनी काय करायला हवं? नागरिकत्व कायद्याच्या वेळेला त्यांनी आंदोलन करून पाहिलं. आंदोलन केल्यानंतर त्यांना आपण पाकिस्तानी ठरवलं, त्यांना आपण दहशतवादी ठरवलं. मीडियाने हा सगळा प्रोपोगंडा सुरू केला, IT सेलने हा प्रोपोगंडा सुरू केला, त्यांना लोकांना दहशतवादी ठरवलं. दिल्लीमध्ये अगदी त्यांच्यावर गोळीबार करण्यापर्यंत मजल गेली. मग ह्या असंतोषाला जर समजा हिंसक पद्धतीने वाचा फुटली असती तर काय झालं असतं? मग सरळ सरळ पोलिसांनी आणि सरकारने बळाचा वापर करून हा सगळा प्रकार जो काही हा दडपून टाकला असता. मग ह्या लोकांनी यांना घटनेने दिलेला जो अधिकार आहे त्या सनदशीर मार्गाने त्यांचा विरोध व्यक्त करायचं ठरवलं आणि त्यांनी भाजपच्या विरोधामध्ये मतदान केलं. कायदेशीर दृष्ट्या, घटनात्मक दृष्ट्या याच्यामध्ये काय चूक आहे हे तुम्ही मला सांगा. जी गोष्ट मुस्लिमांची घडली तीच गोष्ट दलितांची घडली. संविधान जे आहे, आज माननीय पंतप्रधानांनी संविधानाचं जे पुस्तक आहे ते डोक्याला लावलं, त्याला हार वाहिलेले होते, त्याला फुलं वाहिलेली होते. संविधान हे पुस्तक जे काही आहे हे पुस्तक पूजण्यासाठीचा ग्रंथ किंवा पोथी नाही, किंवा ती नवनाथाचं कुठल्याही याचं पारायण नाही, किंवा कुठल्याही देवाचं ती ग्रंथ धर्मग्रंथ नाही. हे जे काही आहे हा सर्वसामान्य माणसाचा जगण्याचा शेवटचा अधिकार आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला हे संविधान बनवलेलं होतं, आज लोक संविधान वाचवा म्हणतात आहे, त्यावेळेला ते बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलं म्हणून वाचवा असं कुणीही म्हणत नाही. हे संविधान सामान्य माणसाचा जगण्याचा शेवटचा आधार आहे, म्हणून हे संविधान वाचवायचं आहे. संविधान वाचवायचं याचा अर्थ असा आहे की संविधानामध्ये जो नागरिकांना दिलेला हक्क आहे तो हक्क अबाधित ठेवायचा आहे. कोणता हक्क आहे? शिक्षणाचा हक्क आहे, रोजगार मिळवण्याचा हक्क आहे. शिक्षणाच्या हक्कामध्ये काय घडलेलं आहे?
शाळा पटसंख्या कमी आहे म्हणून तुम्ही शाळा बंद करत आहात, शिक्षकांची भरती तुम्ही कंत्राटी पद्धतीने करत आहात, शाळांचं तुम्ही खाजगीकरण करत आहात, शैक्षणिक धोरणाचा सगळा विचका करून ठेवलेला आहे. दुसऱ्या बाजूला सरकारच्या वेगवेगळ्या शिष्यवृत्ती होत्या, ज्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिल्या जात होत्या. या शिष्यवृत्तीचे पैसे केंद्र सरकार आणि राज्य सरकार असे दोन्ही मिळून द्यायचे. केंद्र सरकारने आम्ही आमचा वाटा देणार नाही म्हणून सांगितलं, राज्य सरकारने ते पैसे भरावेत असं सांगितलं. या सगळ्या घोळामध्ये वर्ष वर्ष जातं तरी मुलांना शिष्यवृत्तीचे पैसे मिळत नाही. मग जर समजा अशी सगळ्या बाजूनी तुम्ही कोंडी करणार असाल, तुम्ही खाजगीकरणाच्या माध्यमातून तुम्ही कंपन्या, विमानतळ, बंदरं, रेल्वे ह्या सगळ्याचं तुम्ही खाजगीकरण केलं. खाजगीकरण झालं की काय झालं, त्याच्यामधलं आरक्षण संपलं. मग तुम्ही एकीकडे सांगता की भाषणामध्ये सांगता की मी तुम्हाला आरक्षण जे काही आहे दलितांना दिलेलं आरक्षण हे कोणालाही दुसऱ्याला देऊ देणार नाही, कोणालाही त्या आरक्षणामध्ये वाटेकरी होऊ देणार नाही. अहो पण तुम्ही जर समजा शिक्षणामध्ये आरक्षण जे आहे हे आरक्षण मिळण्यासाठीच्या शाळा आणि महाविद्यालय जर बंद करून टाकली, शिष्यवृत्तीत जर बंद करून टाकल्या आणि नोकरीच्या बाबतीमध्ये तुम्ही जर सरसकट सगळ्याचं खाजगीकरण केलं, खाजगीकरणामध्ये आरक्षण देण्याचा प्रश्न नाही, सरकारमध्ये ज्या नोकऱ्या आहेत त्या तुम्ही कंत्राटी पद्धतीने भरता आहात. तुम्ही IAS officer जे आहेत हे लॅटरल एंट्रीने तुम्ही UPSCची परीक्षा न देता तुम्ही मागच्या दाराने IAS officer भरत आहात. मग या सगळ्या माध्यमातून जर तुम्ही आरक्षणाचा जो मूळ उद्देश आहे शिक्षणाचा आणि नोकरीचा, ह्या उद्देशाला जर तुम्ही संपूर्णपणे दात काढलेला, नख काढले आहे सिंहासारखं ते आरक्षण तुम्ही करून ठेवत असाल तर ते आरक्षण मिळून घेऊन तरी करायचं काय लोकांनी? मग अशा परिस्थितीमध्ये जर समजा ही सगळी आपल्यावर होणारा अन्याय जर समजा यांना दिसत असेल आणि संविधान जे आहे, संविधानातून दिलेले जे अधिकार आहेत ते अधिकारच जर तुम्हाला वापरता येत नसतील, तुम्हाला जर शिक्षणाचा अधिकार मिळत नसेल, तुम्हाला जर रोजगाराचा अधिकार मिळत नसेल, तर 10 वर्ष भले हे संविधान जे आहे हे देव्हाऱ्यामध्ये ठेवून पुजलेलं जरी असलं, त्याला रोज हळद कुंकू गंध अक्षता जरी वाहिलेल्या असल्या तरी त्या असणाऱ्या संविधानाची अंमलबजावणी होत नसेल तर ती अंमलबजावणी न करणारं सरकार हटवण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून दलित बांधवांनी तुमच्या विरोधामध्ये मतदान केलेलं आहे हे समजून घ्या. आणि हा जो आक्रोश आहे हा आक्रोश फक्त दलित किंवा मुस्लिमांमध्ये नाही, हा आक्रोश प्रत्येक बहुजनांमध्ये, प्रत्येक सामान्य माणसामध्ये आहे की आमचा शिक्षणाचा आणि रोजगाराचा हक्क जर तुम्ही हिरावून घेत असाल तर आम्हाला तुमच्याविषयी वेगळा विचार करावा लागेल, आम्हाला तुमच्या पाठीमागे उभं राहायचं की नाही हा विचार करावा लागेल. त्याचाच परिणाम म्हणून हा जनादेश जो आहे हा लोकांनी दिलेला आहे. हे लवकरात लवकर त्यांनी समजलं तर जास्त उत्तम होईल. धन्यवाद.